छत्रपती संभाजीनगर येथील गजबजलेल्या चौकात दहशत. वाळूजमधील महाराणा प्रताप चौक हादरला. छत्रपती संभाजीनगर येथील वाळूज परिसरातील महाराणा प्रताप चौकात भरदिवसा थरारक घटना घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. दृश्यात स्पष्टपणे दिसत आहे की नेहमी गजबजलेला असणारा हा चौक काही क्षणातच दहशतीच्या छायेत सापडला. अचानक घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले, तर काही काळासाठी वाहतूकही विस्कळीत झाली. सीसीटीव्हीमध्ये दिसत असल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये लोकांची धावपळ, गोंधळ आणि भीती स्पष्टपणे दिसून येते आहे. या घटनेमुळे प्रशासन आणि पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून, मात्र अशा गजबजलेल्या ठिकाणी झालेल्या घटनेमुळे सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू असून घटनेमागील नेमकं कारण काय याचा शोध पोलीस घेत आहेत. दरम्यान वाळूजसारख्या औद्योगिक व वर्दळीच्या भागात अशा प्रकारच्या घटना गंभीर असल्याचं मत नागरिक व्यक्त करतायत. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी छत्रपती संभाजीनगर ब्युरो चीफ रवींद्र खरात यांचा हा रिपोर्ट.